नमस्कार, मी sandeepkhale. आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या माध्यमातून आपण राजकीय आढावा घेतोय आणि आज आपण Khed-Alandi विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. Khed-Alandi विधानसभा मतदारसंघाची लढत विद्यमान आमदार dilip_mohite_patil विरुद्ध babaji_kale अशी होते. महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत babaji_kale, तर महायुतीचे उमेदवार आहेत आमदार dilip_mohite_patil. कशी लढत होते हे जाणून घेण्यासाठी आज आपण खेड तालुक्यातील बहुळ या गावामध्ये आहोत आणि बहुळ गावातील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. त्यांना काय वाटतंय, येणाऱ्या निवडणुकीत ते कोणासोबत आहेत, तर कोणाची हवा हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आमदार कोण आहे तुमचे?
नाही, आमचं मतदान इथे नाही.
कुठे आहे तुम्ही?
आमचं मतदान शिरूरमध्ये.
बाबा, निवडणूक लागली माहितीये का?
मला आहे ना मग.
कोण आहे उमेदवार?
babaji_kale आणि दिलीप शेठ मोहिते.
कशी होती लढत?
टसल मग होणार आहे.
टस्सलमध्ये होणार. या परिसरात हवा कोणाची?
दिलीप शेठ मोहिते.
मोहिते पाटलांची का हवा आहे?
सगळी कामच केलेत ना त्यांनी.
काय कामं केली?
सगळे रस्त्याची वगैरे सगळी कामं केली आहेत. ते प्रत्येक ठिकाणी जे जे ज्या अडचणी आहेत, जलसिंचन झाले, जे जे शासकीय जेवढी कामं आहेत तेवढी त्यांनीच केलेली आहेत.
लोक परत निवडून देतील त्यांना?
निवडून द्यायला पाहिजे, द्यायलाच पाहिजे.
द्यायला पाहिजे,
कामाचा आहे ना माणूस.
कामाचा माणूस.
हा.
निवडणूक लागली, कोणाची हवा दिसते इकडे?
महायुतीची.
कोण आहे महायुतीचे उमेदवार?
एकनाथ शिंदे.
महायुतीचे उमेदवार कोण आहे इथं? इथं उमेदवार कोण आहे? dilip_mohite_patil आहेत की babaji_kale आहेत?
आम्ही दिलीप मोहितेला करणार.
dilip_mohite_patil. का बरं मोहिते पाटलांची हवा आहे?
हाय बुवा, आमच्या जवळच आहे.
जवळच आहे. कामं केलेत का त्यांनी?
भरपूर
भरपूर कामं. तुमचं गाव कोणतं आहे?
नाही, मी चिंचोशीच आहे.
कोणाची हवा आहे तुमच्याकडे? दादा, कुठला आहे तू?
बोल का हो?
निवडणूक लागली माहितीये का?
लागली.
लागली माहिती निवडणूक.
हा.
कोणाची हवा आहे?
तसं काही सांगू शकत नाही कोणात.
मोहिते पाटील की babaji_kale, कोणासोबत जातील लोक?
दोन्ही का आहे चांगल्या प्रमाणे.
चांगल्या प्रमाणे. तरुण कोणासोबत जाईल?
तसं काय सांगतात, त्याचं त्याचं मत असतं.
चर्चा कोणाची काय?
चर्चा दोघांची पण आहे.
दोघांची पण.
हो.
सांगता येत नाही.
नाही, डायरेक्ट कसं.
तुम्ही कुठले?
हम लोग बाहर से हैं.
बाहेरचे. तुम्ही कुठले बाबा?
इधर गाँव का है.
निवडणूक लागली माहितीये का?
नाही माहिती, पण आता काय करायचं?
कोणाची हवा आहे इकडे?
आता काय त्याचं सांगा हो.
मोहिते पाटलांची का babaji_kale?
ते माहिती काय पाटलांची?
हा?
आता सध्या मोहिते पाटलांचं दिसतंय.
तुम्ही याच गावचे आहेत का? हॅलो, इथलेच आहे तुम्ही? इथलेच आहे तुम्ही?
हा, बोलते, बोला.
निवडणूक लागली माहिती आहे?
माहिती आहे ना.
दोन तुल्यबळ उमेदवारांमध्ये लढत होती, कोणाची हवा आहे?
आता हवा काय दोघांची वाटते.
दोघांची वाटते. पण बहुळ परिसरात कोण?
बरोबर आहे ना, मोहिते आहेत ना.
मोहितेंचा पक्ष कोणता आहे?
मोहित्यांचं पक्ष राष्ट्रवादी.
लोक मोहितेंना का मतदान करतील?
का म्हणजे आहे त्यांची कामं आहेत आपल्या खेड तालुक्यात.
काय काम?
रस्त्याची कामं आहेत, बरेच काय कामं आहेत त्यांची.
तुम्ही बहुळचेच आहेत? हो. काय वाटतं तुम्हाला, दोन उमेदवारांमध्ये कोणता उमेदवार सरस वाटतोय?
आता ह्या भागात तर मोहितेंचं चांगलं आहे वार.
का बरं वार आहे त्यांचं?
त्यांची कामं आहेत ना, बांधाऱ्याची कामं आहेत त्याची, केटी बांधारे, जलजीवनच्या पाण्याच्या स्कीम आहेत.
कामाकडे पाहून लोक मतदान करतात?
हा, करतात ना कामं करतात.
विरोधी उमेदवाराला का करणार नाही?
विरोधी उमेदवाराला करतील, पण आता ते काय पर्सेंटेज प्रमाणे राहील ना.
म्हणजे पर्सेंटेज यांच्याकडे जास्त राहील मोहिते पाटील.
हा, मोहिते पाटलांना जास्त.
विकास कामं सोडून अजून काही मुद्दा आहे का निवडणूक?
विकास कामं बी न वैयक्तिक कामं बी केल्यात साहेबांनी.
वैयक्तिक कामं चांगली आहेत.
हा, चांगलं.
तुमचा संपर्क आला होता कधी?
हो, येतो ना संपर्क.
कामं करतात लोकांची?
करतात करतात.
अजून काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुम्ही बहुळचे आहेत?
नाही, बोलते नाहीत आम्ही.
तुम्ही बहुळचे आहेत?
बोला की, काय
बहुळचे आहेत का बाबा? निवडणूक लागली माहितीये का?
हा, बरं, काय करायचं?
सरकार कसं आहे?
कसं आता काय सांगू आता?
काय वाटतं तुम्हाला, चांगलं आहे, वाईट आहे?
चांगलेच आहे.
चांगलं आहे.
हा.
आता इकडे दिलीप मोहिते आमदार विरुद्ध babaji_kale अशी लढत होती, तर चर्चा कोणाच्या कानावर पडते?
आता आपल्याला काय सांगता यायचं आता एवढं?
आता चहा प्यायला बसल्यावर चर्चा होते ना.
चर्चा आपण काय लक्ष टाकीतोय?
पण मतदान तर करताना तुम्ही?
हा?
मतदान करताना मतदान करताना उमेदवार पाहिला पाहिजे ना, कोणता चांगला आहे.
हा. हा.
कोणता वाटतंय चांगला?
तसं काय सांगता येते, बघू नंतर काय ते.
काय वाटतं तुम्हाला, dilip_mohite_patil की babaji_kale, कोणाची हवा आहे?
तसे आता काय दोघांची हवा आहे.
दोघांची हवा आहे. बहुळगाव कुठं जाईल?
हा?
बहुळगाव कोणासोबत जाईल बहुळ गावातील लोक?
तसं काय सांगू, आम्ही पाहुणे.
पाहुणे कुठले तुम्ही?
शेलगाव.
तुमच्याकडे कोणाची हवा आहे?
दोघांची पण आहे.
दोघांची पण आहे. निवडणूक टफ आहे, कसं आहे?
तसं काय नाही सांगता येत हो.
दोघांचीच राहणार.
मतदानाचं नाही सांगता येत हो.
नाही सांगता. अजून काय नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली, तुम्हाला माहिती आहे?
हा, माहिती आहे ना.
कोण उमेदवार आहे? तुम्ही तर मोहिते पाटलांचा बिल्लाच लावून फिरता.
हा, बिल्ला आहेच ना.
काय काम आहेत मोहिते पाटलांची?
मोहिते पाटलाचे लय काम.
काय सांगा बरं काही दोन चार कामं.
रस्ते, उदून तलाठी ऑफिस असो, सर्कल ऑफिस असो, फोन केले की कोणाच्या वारस नोंदी अमकं तमकं सगळं होत्यात. नाही तर हे ना तलाठी सर्कल लय पैसे लुटी द्यात, पण ते शेटनी फोन केला ना, बिगर पैशात काम होते.
आणि पुढच्या उमेदवाराची पण काम आहे म्हणतात.
पुढच्या नाही.
बाबाजी काळेंची.
अजिबात काय केले सांगा ना तुम्ही बाबाजी काळे आता पोत.
काय केले तुम्ही सांगा आता, आम्ही बाहेरचे.
काहीच नाही केलं ना, काहीच नाही केलं.
निवडणूक कशी सोपी आहे का मोहिते पाटलांना?
एकदम सोपी, 100% 1 लाखांनी लीड येईल.
एवढं?
हो, 100%.
काय वाटतं तुम्हाला, कुणाची हवा आहे? कोण उमेदवार आहे?
उमेदवार अतुल भाऊ होता. अतुल भाऊनी माघार घेतली, भाऊ सांगेन तसं आम्ही करणार.
आता भाऊ काय सांगणार आहे? भाऊ बाबाजी काय ना सांगेल?
पण आम्ही मग नोट आणणार.
हा?
नोट आणणार.
नोटा आणणार. मोहिते पाटलांना का नाही देणार भाऊचे कार्यकर्ते मतदान?
हा.
मोहिते पाटलांना.
मोहिते पाटलांना बी आता एवढे वर्ष दिलेलेच आहे.
मग आता जर अतुल देशमुख नसतील तर दिलीप मोहितेंना द्यायला काय हरकत आहे?
आमचं काय कामच नसतं, आम्ही काय अडचण नाही, पण आम्ही नोट.
मग बाबाजी काळेंना का कोणाला नक्की?
शेटला बी नाही.
निवडणूक लागली, काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे?
बाबाजी काळे.
का बरं बाबाजी काळेंची हवा आहे?
बदल पाहिजे.
का बदल पाहिजे?
काय नवीन चेहरा, दुसरं काय पाहा.
असे कोणते मुद्दे आहेत का त्याच्याकडे पाहून लोक बाबाजी काळेंना निवडून देतील?
ते नाही सांगता यायचं, पण पाहिजे नवीन चेहरा, बाकी काय नाही विषय.
नवीन चेहरा पाहिजे म्हणून. तुम्हाला काय वाटतं?
महाविकास आघाडी.
कोण आहे महाविकास आघाडी?
बाबाजी शेटकाळे, अतुल देशमुख.
राष्ट्रवादीला तिकीट नाही भेटलं, त्यामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नाराज आहेत, शरदचंद्रजी पवार पक्षाचे म्हणतात. मग त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, तसं काय नाही, जे पवार साहेब सांगतील तेच.
पवार साहेब सांगतील ते. सांगितलं ना पवार साहेबांनी, काय सांगितलं?
हा, मग तेच महाविकास आघाडीचा विजय.
पण मोहिते पाटलांची कामं आहेत, मोहिते पाटलांचा जनसंपर्क आहे. बाबाजी काळे एका जिल्हा परिषद गटासाठी सीमित होते, तर ते कसं मोहिते पाटलांना टप देऊ शकतात?
टप तसं म्हणजे आता मोहिते पाटील, आम्ही पण पहिले मोहिते पाटलांचे काम केलेले आहे, पण पवार साहेब सांगतील तोच विषय.
नाही, मी ते नाही विचारत. मोहिते पाटील 4-5 निवडणुका लढवल्यात, बाबाजी काळे नौके आणि ते एका जिल्हा परिषद मतदारसंघापुरतं त्यांचा संपर्क होता. तर आता काय नियोजन त्यांनी असं केलंय की मोहिते पाटलांना ते टप देऊ शकतात?
आम्ही फक्त पवार साहेबांचा ऐकतो, मग ते कसे टप देतील, काय करतील, तो त्यांचा विषय आला.
म्हणजे ते विचार करत नाही तुम्ही?
हो, तो विचार नाही.
तुम्ही कुठले?
इथले बहुळच.
निवडणूक लागली माहितीये का?
हो, माहिती आहे.
कोण उमेदवार आहे?
दिलीप अण्णा मोहिते आणि बाबाजी काळे.
हा?
dilip_mohite आणि बाबाजी काळे.
कशी लढत होईल?
ते सगळं झालं त्या अण्णा
कसे आता नेहमीप्रमाणे जशी लढत होती तशी होईल.
ह्या भागात चर्चा कोणाची?
दिलीप अण्णा मोहिते.
का बरं मोहितेंची चर्चा आहे?
दिलीप अण्णा मोहिते म्हणजे कसं आहे, इथं आता लोकांची कामं वगैरे, बाकी काय कोणाच्या काही गोष्टी असतील, समस्या असतील, अडी अडचणी असतील, ह्या काही गोष्टी असतील, ह्या आम्ही छोट्या पोरांनी किंवा आमच्या युवा कार्यकर्त्यांनी जरी कधी फोन केला तर आमच्या कधी बी
तालुक्यात काय कामं केलेत मोहिते पाटलांनी का ते पाहून लोक निवडून देतील?
तालुक्यात रस्ते केले तर कुठं हे केलेले
पुढं काय हो, पाणी गेलं तर
मशीनभूमी केली, कुठं रोड केले, कुठं वस्ती वाड्या वस्त्यांनी पाण्याची योजना असेल, कुठं काय असेल, पाणी असेल, अशा काही गोष्टी, ह्या गोष्टी केलेल्या आहेत भरपूर.
अशी एक चर्चा आहे की एकाच एक लढत असल्यावर मोहिते पाटलांना अवघड जाते, त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, शक्यता नाही, कमी आहे, ती गोष्ट नाही बरोबर.
एकाच एक लढत झालं मोहिते पाटलांना अवघड आहे अशी एक चर्चा केली जाते, काय खरी आहे का चर्चा?
चर्चा खरी नाही. ते दिलीप शेठ 101% येणार, काही अडचण नाही. कारण का त्यांनी ऊसाची जळायला लागलेली, ज्या टायमाला सुरेश गोरे होते त्या टायमाला पाणी शिरून जायचं. खेड तालुक्याच्या जमिनी गेल्या पुनर्वसनला, पण शेटने पाणी दिलं. कोणाच्या डिप्याची अडचण आली, शेटला फोन केला की डिप्या 2 तासात डिप्या येत होत्या, काही अडचण नाही आली. आणि दिलीप शेठ शिवाय पर्याय नाही.
बाबाजी काळेंचा बिल्ला लावून तुम्ही, ते म्हणतात मोहिते पाटलांशिवाय पर्याय नाही.
का मोहिते पाटलांना एवढं काम कोणी करू शकत नाही का?
नाही, पण ते म्हणतात पर्याय नाही.
असं काही नाही.
मग मोहिते पाटलांपेक्षा बाबाजी काळे उजवे कसे आहेत?
बाबा शेठ बोळीमध्ये 70% चालणार.
ते नाही सांगत, उजवे कसे आहेत, कशामुळे चालतील ते?
चालतील, माणूस चांगला आहे, काही काम सांगितलं ते करणार आहे. आपण जे
मोहिते पाटलांकडे अनुभव आहे 5 निवडणुकींचा. बाबाजी काळे पहिलीच निवडणूक लढवतात.
हो, आहे.
बाबाजी काळेंचा दबदबा त्यांच्या जिल्हा परिषद गटापुरता आहे. आज जर खेड तालुक्याचा विकास केला तर मोठी शहर येतात, त्याच्यात ग्रामीण भाग येतो, तर त्याच्यात बाबाजी काळेंचं असं काय नियोजन आहे ते मोहिते पाटलांना सरस ठरेल?
नियोजन करणार ना आम्ही, कार्यकर्ते आहेच ना.
आता नियोजन लागलेच ना आता.
आम्ही सांगणार ते काम आम्ही वेळेत करून घेणार.
तेच विचारतोय, काय नियोजन कसं केलं नियोजन?
नियोजन असंच, जे काम आम्हाला वाटतं हे काम झालं पाहिजे, आम्ही तिथे जाऊन हक्काने आणू शकतो.
बाबाजी काळेंची अशी 5 कामं सांगा की त्याच्याकडे पाहून लोक मतदान करतील.
माणूस वेळेला कॉल केला तर वेळेला उत्तर देणार आहे, काम सांगितलं तर काम पण वेळेत करणार आहे असं.
तुम्ही दिलीप मोहितेंची 5 कामं सांगा का त्याच्याकडे पाहून लोक मतदान करतील?
5 कामं म्हणजे अशी, 10 किरा गाठ इटोबाचा डो, 10 लाखाचं निधी, मशानभूमीचं 5 लाखाचा निधी, रस्ते 1 कोटी 2 कोटीचा विषय, अजून पाटबंधारे अधिकारात पाणी असं ऊस जळाले की अख्खं त्यांचं विषय, तुमच्या डिप्या जळू कुठं काय हो की फोन केले की निम्या रातचा मिस कॉल पडतं, रिटर्न फोन करते 2 मिनिटात.
आहे का असं वातावरण?
वातावरण आहे. मी पण त्यांचाच कार्यकर्ता होतो 5 वर्ष, मी पण अण्णांचं 5 पंचवार्षिक काम केलं.
का बरं नाराजी?
नाराजी माझं स्वतःचं काम अडलं. मी आज 28 वर्ष बांधतोय, माझी शेत जमीन गेली चासकमान प्रकल्पाला.
मला अजून एक रुपयाही भेटला नाही, त्याच्यामुळे मी
तुमची अडचण आहे ती सुटली नाही.
हो, 43 शेतकरी आहे आम्ही असे. हो.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत, दोन्ही पार्ट्यांचे लोक आहेत, तुमचं काय मत?
आमचं काहीच म्हणणं नाही, यांना माणूस बदली करायची, माणूस बदली, सामान्य वारकरी हा, मग माणूस बदली आणि नोटा आणणार, आपण नोटा आणणार.
तुम्ही तर आता अतुल देशमुख
भाऊ नाही म्हणलं नोटा.
कन्फ्युजन आहे का?
हा.
अतुल देशमुखांच्या कार्यकर्त्यांचं कन्फ्युजन आहे.
काय नाही, काय कन्फ्युजन?
तुम्ही तर मगाशी म्हणले नोटा आणणार, नंतर म्हणले बदल करायचा, तर परत बदल.
बदल करणार, पण जनता करणार आहे. आपला भाऊ नाही म्हणलं आपण नोटा.
आपण बहुळमध्ये होतो, Khed-alandi विधानसभा मतदारसंघामध्ये. एक बाबाजी काळेंचे कार्यकर्ते होते, एक दिलीप मोहितेंचे कार्यकर्ते होते, एक अतुल देशमुखांचे कार्यकर्ते होते. दोन्ही कार्यकर्ते, बाबाजी काळेंचे कार्यकर्ते त्यांच्या उमेदवारावर ठाम आहेत, मोहिते पाटलांचे कार्यकर्ते त्यांच्या उमेदवारावर ठाम आहेत. परंतु अतुल देशमुखांचे कार्यकर्ते कधी म्हणतात आम्ही नोटाला मतदान करणार, तर कधी म्हणतात आम्ही बदल घडवणार. ही Khed-alandi विधानसभा मतदारसंघातली परिस्थिती आहे. 20ला मतदान होईल, 23ला निकाल येईल, त्याच्या आधीची परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा vastav Marathi.
Like करा आणि आमचा YouTube channel subscribe करा. vastav Marathi.